नमस्कार मित्रांनो, मी योजना मास्टर मराठी नरेंद्र गांगुर्डे. आज आपण पाहणार आहोत आपले सरकार पोर्टलवरती युजर ID आणि पासवर्ड कसा बनवायचा ते शासकीय दाखले काढण्यासाठी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे आपले सरकार आणि सर्च करायचे आहे. पहिली जी वेबसाईट येईल mahaonline.gov.in, त्या वेबसाईटला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला या प्रकारे त्या वेबसाईटचा इंटरफेस दिसेल. इथं तुम्ही तुमच्याकडे जर पहिले जर ID password असेल तर ते टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. माझ्याकडे नाही आहे तर मी न्यू युजर या बटनावरती क्लिक करेल. त्यानंतर येथे पहा, आपल्याला दोन ऑप्शन दाखवले जात आहेत, ऑप्शन 1 आणि ऑप्शन 2. ऑप्शन 2 जो आहे मित्रांनो, तिथं आपल्याला ॲड्रेस प्रूफ, आयडेंटिटी वगैरे द्यावं लागतो. सोपं पडतं तो आपल्याला ऑप्शन 1. त्यासाठी आपल्याला ऑप्शन 1वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट, आपला जो जिल्हा आहे तो निवडायचा आहे. त्याच्यानंतर 10 डिजिट आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. आपल्या मोबाईलवर जे OTP येईल ती OTP येथे एंटर करायची. OTP enter केल्यानंतर इथं आपल्याला एक युजर नेम बनवायचं आहे. युजर नेम तुम्ही काही बनवू शकता. आपलं नाव टाका आणि मोबाईल नंबरचे शेवटचे 5 अंक टाका. त्यानंतर चेक युजर नेम यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर पासवर्ड बघा, तुमचं नाव @123 असं काही पासवर्ड तुम्ही बनवू शकता. कन्फर्म पासवर्डमध्ये जो पासवर्डमध्ये टाकला तोच कन्फर्म पासवर्डमध्ये पण टाका एकदा. त्याच्यानंतर फुल नेम इंग्लिश, आपला आधार कार्डवरती जसं नाव आहे तसंच आपल्याला तिथे एंटर करायचं आहे. त्यानंतर मराठीत ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर आपल्याला डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायचे आहे. मी डेमोसाठी सिलेक्ट करतो आहे date of birth. Date of birth select केल्यानंतर तुमची एज ऑटोमॅटिक येऊन जाईल. माहिती परत एकदा चेक करा आणि I ॲक्सेप्टवरती क्लिक करा. रजिस्टर बटनावरती क्लिक करा. त्यानंतर बॅक या. जो मागे जो आपण युजर नेम बनवला होता तो इथे एंटर करा. त्यानंतर येथे पासवर्ड टाका, जसं आपण मागे जो बनवला होता तोच टाका.
त्याच्यानंतर कॅप्चा जसं दिलेलं आहे तसं व्यवस्थित टाका. कॅप्चा टाकल्याच्या नंतर आपला जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्याच्या नंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करा. आपण या ठिकाणी सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहोत. आपण या व्हिडिओमध्ये आपले सरकार पोर्टलचा ID आणि पासवर्ड कसा बनवायचा ते शिकलेलो आहोत. आता पुढील व्हिडिओमध्ये दाखले कसे टाकायचे ते शिकणार आहोत घरी बसल्या. तर योजना मास्टर मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. पार्ट 2 लगेचच येणार आहे मित्रांनो. मिळूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.